मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवायसी चुकली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबरचे पैसे आले नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण डिसेंबरचे पैसे आले नाही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जानेवारीचे पैसे आले नाही. आता या दोनही तिन्ही महिन्याचे पैसे आले नाहीत तर काय करायचं? किंवा याच्यापेक्षा जास्त सर्वात जास्त संभ्रमात असलेला प्रश्न तो म्हणजे केवायसी चुकली, आता काय करायचं, कुठे करायचं? कारण पोर्टल सुरळीत चालू नाहीये, परत केवायसी करायची. काही जणांनी परत केवायसी केली होती, परत केवायसी केल्यानंतर काही जणांना पैसे आले, दुबार केवायसी केल्यानंतर काही जणांना पैसे आलेले नाहीये. आता सध्या परिस्थितीमध्ये 31 डिसेंबर ही शेवटची केवायसी करण्याची मुदत होती, त्यानंतर मुदत वाढवून देण्यात आलेली नाहीये. आणि ज्या दिवशी शेवटची तारीख होती केवायसी करण्यासंदर्भातली, त्याच्या 4 ते 5 दिवसा अगोदरपासूनच पोर्टल चालत नव्हतं, एरर दाखवत होतं, सर्व्हर डाऊन होतं, OTP सुद्धा जात नव्हते. त्यामुळे प्लेन केवायसी करणाऱ्या पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना केवायसी करण्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. आणि ज्यांची केवायसी चुकलेली होती आणि त्यांना दुबार केवायसी करायची होती ते सुद्धा वंचित राहिलेले आहेत. तर मग आता अशा परिस्थितीमध्ये मुदत वाढवून देण्यात यावी केवायसी करिता आणि ते पोर्टल सुद्धा सुरळीत करून देण्यात यावं, याकरिता खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींकडून, पात्र लाभार्थ्यांकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होत आहे. परंतु आता सध्या परिस्थितीमध्ये जवळपास जानेवारी अर्धा झालेला असताना सुद्धा, म्हणजे जवळपास 3 आठवडे झाले केवायसीचा कुठलाही ताळमेळ नाहीये, पोर्टल चालू नाहीये, तारीख वाढवून देण्यात आल्या संदर्भातली कुठली सुद्धा अपडेट नाहीये आणि ती साईट सुद्धा कुठे मोबाईलवर, पोर्टलवर, लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर कुठेच काही चालत नाहीये. हा आता कसला डाव आहे, काय आहे हे कुणालाही काही कळत नाही. परंतु तरी सुद्धा सर्व भागाकडून विचारण्यात येत आहे की मग आता काय करायचं, काय करायचं, काय करायचं. आता जेवढ्या कमेंट बॉक्समध्ये हा प्रश्न विचारला जाईल त्यांना तर मी हे सांगतच आहे की तुम्ही पोर्टल सुरू होईपर्यंत वाट पहा आणि पोर्टल सुरू झाल्याच्या नंतर केवायसीची तुमची दुरुस्ती करून घ्या. परंतु तरी सुद्धा हा व्हिडिओ याकरिताच आणलेला आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना पात्र अपात्र जे काय असतील किंवा केवायसी राहिली किंवा केवायसी चुकली त्या सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की जेव्हा आपण त्या पोर्टलवर जातो, त्या साईटवर जातो आणि माहिती शोधण्याचा प्रयत्न करतो किंवा केवायसी करण्याकरिताचा प्रयत्न करतो तर तिथे ते ऑप्शन येत नाहीत. परंतु वरी एका कोपऱ्यामध्ये एका बाजूला एक नंबर येतो, टोल फ्री नंबर आहे तो, तर त्या नंबरवर सध्या कॉल करून तुम्ही तुमची सद्यस्थिती विचारू शकता, तुमची अडचण मांडू शकता, तुमची समस्या तिथे नोंदवू शकता आणि तुमच्या समस्याचं निराकरण करू शकता, विचारपूस करू शकता, संभाषण करू शकता. परंतु तो नंबर सांगण्या अगोदर मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की सद्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यातील लाखो अशा बहिणी आहेत की त्यांचे नोव्हेंबरचेच अनुदान 1500 रुपयाचे आलेले नाही आहे. आज रोजी डिसेंबरचे सुद्धा खूप मोठ्या लाडक्या बहिणींचे आलेले नाही आहे. त्यामुळे ते सर्वच लाभार्थी त्या 181 हा जो एक नंबर आहे त्या नंबरवर डायल करत आहे, विचारपूस करत आहेत आणि माहिती देण्या घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे तो नंबर खूप जाम चालू आहे, खूप व्यस्त दाखवत आहे. मोठ्या मुश्किलीने लागला तरी सुद्धा ताबडतोब ते तुम्हाला हवा तसा रिप्लाय किंवा संभाषण होत नाही आणि तो नंबर कटत आहे. परंतु तुमची सहनशक्ती, सहनशीलता असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच 181 181 181 हा जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि 181 वर तुमची सद्यस्थिती काय आहे ते बघू शकता आणि तुमच्या काय समस्या असतील ते सुद्धा मांडू शकता आणि त्यांच्यासोबत संभाषण करून तुमच्या समस्येचं निरसन निराकरण करू शकता. कदाचित त्या माध्यमातून तुम्हाला जर काही मार्ग निघाला तर तुमचे अनुदान हप्ते येण्याकरिता मदत होईल किंवा या व्यतिरिक्त काही अपडेट असेल तर त्या 181 या नंबरवर तुम्हाला तिथे ती मदत 100% मिळण्याकरिता तो नंबर त्यांनी पोर्टलवर लॉन्च केलेला आहे. तर लाडक्या भगिनींना या 181 नंबरवरील अनुभवाच्या व्यतिरिक्त काही अडचण असली तर ती सुद्धा तुम्ही तुमच्या या कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्ही सुद्धा कॉल करून तुम्हाला कशी प्रतिक्रिया मिळाली, तुमचं समाधान झालं नाही झालं, बोलणं झालं नाही झालं, काय अडचण आली ते सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रतिक्रियेच्या माध्यमातून नक्की कळवू शकता. त्यानंतर मी इतरांचं जे लाभार्थी आहेत त्यांचा अनुभव आणि तुम्हाला आलेला अनुभव या संदर्भातली जे माहिती असेल किंवा त्यामध्ये परत काही अपडेट आहे का, काय करता येईल या संदर्भातले उत्तर नक्कीच नेहमीप्रमाणे देण्याचा प्रयत्न करेल. तर लाडक्या भगिनींनो, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या KYC संदर्भात किंवा इतर या योजनेसंदर्भातले काही जे प्रश्न होते त्या प्रश्नाकरता जो हा एक 181 हा नंबर दिलेला आहे या संदर्भातली ही अपडेट, ही माहिती, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मोलाचा वाटला असेल, आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल, विश्वासार्ह वाटला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि नेहमीच अशी विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू शकेन याकरिता. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर लाडक्या बहिणींना याचा लाभ होईल याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्वदूर सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, परत एकदा आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद लाडक्या भगिनींनो.